उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी दिवस रात्री खाल्ली जाते. आपण सकाळी साबुदाणा खिचडी, रात्री आपण साबुदाणा वडे बनवतो. मग चला ही ना तुम्ही साधी सोपी पुरी करून बघा, खूप टेस्टी आणि पटकन सुद्धा बनते. तुम्ही या पुरी करण्यासाठी तुम्हाला आधी तयारी करून ठेवायची अजिबात गरज नाही. त्यासाठी फक्त उकडलेले बटाटे पाहिजे आहे आणि मी तर भगरचं पीठ वापरणार आहे. तुम्ही नाही तर साबुदाण्याचं पीठ पण वापरू शकता. उपवासाच्या टेस्टी भजी कशा बनवायच्या ती पण रेसिपी टाकलेली आहे, नक्कीच जाऊन चेक करते. पण इन्स्टंट रेसिपी बनते भजींची. मी ते 2 मोठे बटाटे घेतलेले होते, त्याला उकडून त्याचे काप करून घेतले. नंतर त्याला किसणीने बारीक किसून घेतलेलं आहे. किसून घेतलं ना मग आपलं पुरी लाटताना ते अजिबात मध्ये येत नाही आणि पुरी टमटमीत छान फुगते आणि टेस्टीसुद्धा. त्यानंतर बघा मी एवढी वाटी नाही ती भगर घेतलेली होती म्हणजे वरई, त्याला मिक्सरमध्ये टाकून त्याची पूर्णपणे फाईन बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे आणि त्याला चाळणीने चाळून घेतलेली आहे. ही पूर्ण अख्खी टाकायची नाही आहे, मी याच्यापैकी अर्धी पावडर टाकून घेतलेलं आहे वरईचं पीठ आणि अर्ध बाकी ठेवलेलं आहे म्हणजे जसं लागेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, थोडं लाल तिखट मी थोडं कलरसाठी आणि टेस्टसाठी सुद्धा टाकलेलं आहे. जिरं किंवा कोथिंबीर किंवा एखादी वस्तू जर तुम्ही नसेल खात उपवासाला तर तुम्ही ते स्किप करू शकता. नंतर एक अर्ध लिंबाची काप घेतली होती, त्याचा रस टाकून घेतला. लिंबाच्या रसामुळे खूप छान टेस्टी बनतात पुरी. आता या पिठामध्ये पाणी न टाकता आधी सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, कारण बटाटे उकडलेले असतात म्हणून त्यांच्यामध्ये खूप सारं पाणी असतं. जर वाटलंच तर फक्त वरून एक पाण्याचा शिमटा मारायचा आहे, त्याला जास्त पाण्याची गरजच पडत नाही. आणि या पुरी आहे ना अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतात. बटाटा पुरी ना तुम्ही बनवू शकता. ही पुरी करण्यासाठी तुम्हाला काही फार करायची गरजसुद्धा लागणार नाही. फक्त भगरीचं पीठ पाहिजे दळून ठेवायचं आणि उकडलेले बटाटे. भगरीचं पीठ काय आपण इन्स्टंटसुद्धा दळू शकतो. मिक्सरमध्ये त्याला दळून घ्यायची, पॅन पावडर तयार करून गाळून घ्यायचं. फक्त पाणी न टाकता ही अशी कणिक मळून घेतलेली आहे. थोडंसं इथं मी पाण्याचा शिमका मारून घेतला आणि परत हे कणिक छान मऊसर मळून घेतलं. अर्धा चमचा तेल हातामध्ये घेतलं होतं, कणकेला लावून छान परत मळून घ्यायचं आहे. आणि त्याला हाताने परत थोडंसं असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे पिठाला छान असं टमटमीत फुगलेल्या पुऱ्या तयार होत. हे बघा जास्त कडकही नाही आणि जास्त असं नरमही नाही, पीठ एकदम मीडियम भिजलेलं आहे. आता याला मी 10 मिनटं झाकून ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर एक कोलपात घ्यायचं आहे आणि साईडला लगेच तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. तर ह्या पुऱ्या आहेत ना अशा कोलपातवरती लाटण्याने लाटता येत नाही, कारण ते पीठ खूप चिकट असतं म्हणून ते कोलपताला खूप सारखं सारखं चिटकतं. त्यासाठी एक प्लास्टिकची कॅरीबॅग घ्यायची आहे, आपल्याकडे घरामध्ये असतेच. त्याला मधून काप करून घ्यायचं, कापून घ्यायची मधून, परत त्याला वरून तेल लावून घ्यायचं म्हणजे ती बॅग हलणार नाही. आणि कणकेचा छोटा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला जर जेवढी पुरी बनवायची असेल तेवढा गोळा घ्यायचा आहे. हाताने आधी त्याला छान गोळा लाडू बनवून घ्यायचा, नंतर तो हाताने प्रेस करून, किंवा तुमच्याकडे जर पुरी मेकर असेल ना तुम्ही पण त्याच्यावरती अशाच पद्धतीने प्लास्टिकची पिशवी ठेवून अशा प्रकारे तुम्ही पुरी त्याच्यावरती प्रेस करून तयार करून घेऊ शकता.
आणि खूप इझी पद्धतीने तयार होतो, त्याला जास्त मेहनतीची गरजही लागत नाही. आणि पीठ एकदम छान भिजलं गेलं की पुरी पण छान येतात. पुऱ्या लाटून जास्त वेळ अजिबात ठेवायचा नाही. एक साईडला या पुऱ्या करायच्या आहेत आणि दुसऱ्या साईडला लगेच तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या आपण टाकलेल्या भांड्यावर चिटकतात आणि पुरी पूर्ण तुटते. या पुरी अजिबात पातळ तयार करायच्या नाहीत, एकदम जाडसरच पुरी ठेवायची. पातळ पुरी केली ना तर ती फुगत नाही, बारीक लाटली ना तर ती पुरी अशी एकदम कडक बनते, सॉफ्ट बनत नाही, टमटमीत फुगत नाही. बघा, मी तर दोन पुऱ्या करून घेतलेला. तर तेल गरम झालं की गॅस पूर्णपणे लो करायचं, पुरी टाकून घ्यायची, नंतर मीडियम टू लो गॅसवरती ही तळून घ्यायची. आपण बाकीच्या नॉर्मल पुरी जशा तळतो तिथे परत वरून असं तेल प्रेस करायचं आहे, म्हणजे वरची बाजू टमटमीत फुगेल. तेच तेच पदार्थांपासून जर असे छान छान रेसिपी जर खायला भेटतील तर उपवासचे सुद्धा किती मज्जा येईल ना. हे बघा, पुरी छान टमटमीत अशी फुगलेली आहे आणि एकदम छान असं सुगंध येते. बट कोणतेही पदार्थ असो खूप टेस्टीच लागतात. जर तुम्ही उपवासाला तीळ खात असणार तर तुम्ही जिऱ्याबरोबर इथे तीळ पण टाका, दिसायला पण खूप छान दिसेल आणि टेस्टीसुद्धा लागेल. नंतर इथे मी बाकीचे पुऱ्या पण तळून घेतले, ते सर्वच पुरी अशा छान टमटमीत फुगलेल्या होत्या. नंतर पाहिजे त्या चटणीबरोबर शेंगदाण्याची असो व दही, मी ती दहीबरोबर सर्व केलेली होती. खूप छान आणि टेस्टी बनल्या होत्या. आशा करते तुम्हालाही नक्कीच आवडतील ह्या पुरी, तुम्हीही करून बघा, खूप टेस्टी लागतील. आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. नेहमीप्रमाणे माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जराही आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. मस्त मस्त करून खा आणि मस्त राहा. Bye bye.